मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की क्रॉस पट्टी आपल्याला कशा पद्धतीने जोडायची असते, हुक आणि लूक पट्टी कशा पद्धतीने जोडायची असते, संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपल्याला पायपिंग कशा पद्धतीने टाकायची आहे, बाही आपल्याला कशा पद्धतीने जोडायची आहे आणि शोल्डरसुद्धा आपल्याला कशा पद्धतीने शिलाई करायचं आहे, ते सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी आपल्याला इथे शोल्डर जोडून तयार करायचं आहे. हे दोन्ही सुद्धा समोरासमोर ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आता ह्याच्यावरती हा पाठीचा भाग उलटा ठेवायचा आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला इथे उलटं ठेवून घ्यायचं आहे. आणि हे पहा, हे व्यवस्थित ठेवा फक्त ठेवताना. हे पहा, बघू शकता अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला अर्धा इंच शिलाईमध्ये पकडायचं आहे. इथे सुद्धा तुम्ही मोजून घेतलं तरी सुद्धा चालेल, एवढं आपण इथे शिलाईमध्ये पकडणार आहोत. आणि त्याच्यावरती आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. फक्त काय करायचं आहे एवढं फक्त हे लक्षात ठेवा, गळ्याच्या बाजू, ही आपली गळ्याची बाजू आहे, ते इकडच्या बाजूला हे व्यवस्थित दोन्ही सुद्धा हे एकसारखं झालेलं पाहिजे. इकडे कमी जास्त झालं तरी सुद्धा चालतं, ते एका व्यवस्थित आकारामध्ये ते जरी झालं तरी कट करून टाकता येतं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे डबल शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्याच्यावरतीच पुन्हा आपल्याला एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. डबल शिलाई मारून झाली. आता ह्या सुद्धा बाजूला गळ्याच्या बाजूला व्यवस्थित पकडा अशा पद्धतीने, बघू शकता इथे. आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. मार्किंग करून घ्या, त्याच्यावरती डबल शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, हे झालं आपलं शोल्डर जोडून तयार झालेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे दोन्ही सुद्धा आपलं शोल्डर जोडून तयार झालं. आता इथे आपल्याला गळ्याला पायपिंग टाकायची आहे. हे आपण पट्ट्या काढलेल्या होत्या कटिंगच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण माहिती याबद्दल दिलेली आहे. बघू शकता 1 इंचाच्या पट्ट्या काढल्या आपण क्रॉसमध्ये, हे अशा पद्धतीने. आता ह्या पट्ट्या काय करायच्या आहेत, एकाला एक आपल्याला जोडून तयार करायच्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे ह्याच्यावरती, हे अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून ते आपलं पूर्ण पॅक होऊन जाईल. आता परत एकदा पुढच्या बाजूला दुसरी पट्टी आपल्याला इथे जोडून तयार करायची आहे. हे अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पट्ट्या जोडून तयार करायच्या आहेत आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे पुढच्या बाजूला सुद्धा पट्टी जोडून तयार करायची आहे अशा पद्धतीने. फक्त इथे डबल शिलाई मारायला विसरू नका, लक्षात घ्यायचं आहे. आता ह्या सुद्धा पट्ट्या राहिलेल्या आहेत, त्या पुढच्या बाजूला जोडून आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे. ह्या पट्ट्या मी एकाला एक जोडून तयार केलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने जोडून तयार करायच्या आहेत. आता इथे आपल्याला गळ्याला पट्टी जोडून तयार करायची आहे. आता इथे हे काही पट्टी घेतलेली आहे मी, थोडीशी घडी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने थोडीशी. आता इथे गळ्यावरती ठेवून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे शिलाईमध्ये किती पकडता त्यावरती सुद्धा अवलंबून असतं, जास्त असं कमी सुद्धा पकडायचं नाही, अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी पकडलं तरी सुद्धा चालेल, त्या पद्धतीने तुम्ही ते पकडायचं आहे. आता इथे पूर्ण आपल्याला गळ्याला अनुसारच इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पहा इथून सुरुवात करा अशा पद्धतीने. शिलाईमध्ये पकडताना जास्त असं कमी सुद्धा पकडू घेऊ नका, हे अशा पद्धतीने.
बघू शकता इथे. आता ही बाजू हे पाहिजे शोल्डर जोडलेली बाजू पाठीमागच्या बाजूला घेतली तरी चालेल. हे अशा पद्धतीने म्हणजे दिसायला सुद्धा ते व्यवस्थित दिसून जातं. आता पूर्णच आपल्याला शिलाई घेत घेत जायचं आहे गळ्याच्या आकारानुसार. हे पहा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते सुद्धा हे शिलाईमध्ये मी किती पकडलेलं आहे. हे पहा इथे बघू शकता एवढं मी इथे शिलाईमध्ये पकडलेलं आहे. जास्त असं कमी सुद्धा पकडायचं नाही, हे तुम्ही फक्त इथे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा पूर्ण गळ्याला आपण इथे पट्टी जोडून तयार करायची आहे. एकदम सावकाश आणि सविस्तर हे आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्हाला हे नक्की जमणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा पट्टी जोडून तयार करायची आहे. आता हे सुद्धा शोल्डर जोडलेलं आपण पाठीमागच्या बाजूला करू शकतो. हे अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि पाठीमागच्या बाजूला घेऊन शिलाई करत घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने बघू शकतो इथे. त्यासाठी मी तुम्हाला एकदम असं सावकाश सुद्धा दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजायला सोपं पडेल. हे पहा आता इकडच्या बाजूला आलो आपण. आता इथे काय करायचं आहे, हे पहा हा कपडा इथे कट करून घ्या. थोडासा एवढा कपडा आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे, नंतरच आपल्याला पुढच्या बाजूला हे कट करून घ्यायचं. आता इथे आल्याच्या नंतर अशी घडी करून घ्यायची आहे एका लाईनीमध्ये, ह्याच्या एका लाईनीमध्ये बघू शकते, एका लाईनीमध्ये अशी घडी करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता त्याच्यावरती आपल्याला शिलाई करत करत घ्यायचं आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने मी शिलाई मारून घेतलेली आहे. पहा थोडंसं इथं वरच्या बाजूला आहे ते मी कट करून घेते एका लाईनीमध्ये करून. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे लक्षात घ्यायचं आहे हे दोन्ही सुद्धा आपल्याला हे व्यवस्थित आणि सेमच झालं पाहिजे, ते तुम्ही लक्ष हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे. इथे पकडलं, हे पहा बघू शकता एक बाजू छोटी मोठी होऊन जाते तिथेच, कारण की कमी जास्त सुद्धा इथे आपल्या शिलाईमध्ये होतं, त्यासाठी लक्षपूर्वक बघायचं आहे. आता बघू शकता इथे आपलं एकसारखे झालेलं आहे का ते एकदा तुम्ही इथे चेक करू शकता. आता इथे आपलं एकसारखं झालेलं आहे, इथे सुद्धा शिलाई, इथे सुद्धा शिलाई आहे. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा चेक करू शकता. अशा पद्धतीने नेहमी लक्षात ठेवायचं आहे, नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं नाही चेक केलं ना एक बाजू छोटी एक बाजू मोठी अशा पद्धतीने ते होऊन जातं. आता इथे हे पहा इकडच्या बाजूला घ्या. आता इथे काय करायचं, अशा पद्धतीने आपण ही शिलाई मारली. आता इकडच्या बाजूला घ्यायचं आहे. हे पहा आता इथे काय करायचं आहे, हा कपडा फक्त थोडा तरी शिलाईमध्ये सापडला पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. तेव्हा तुमची पायपिंग इथे एकदम अशी परफेक्ट येऊन जाते, ते लक्षात घ्यायचं आहे. आता हे पहा अशी थोडीशी घडी करून घ्यायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने एक प्रकारची पट्टी तयार होईल तिथे तुमची. मग तुम्ही काय करायचं, असं ठेवून इथे शिलाई मारत मारत घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा कपडा ह्याच्यावरती घ्यायचा आहे. सोपी पद्धत आहे, तुम्हाला हे नक्की जमणार आहे. नवीन असतील त्यांना सुद्धा हे जमणार आहे. हे पहा बघू शकता इथे, हे पहा हा कपडा फक्त ह्याच्यामध्ये सापडला पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने. मग इथे आपल्याला शिलाई मारत मारत घ्यायचं आहे त्याच्यावरतीच. बघू शकता हा कपडा बरोबर आपला त्याच्यामध्ये सापडलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा हे करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सोपी पद्धत आहे एकदम.
तुम्हाला हे नक्की जमणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्वच आपल्याला पट्टी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने ह्याच्यावरती त्यासाठी क्रॉसमध्ये आपल्याला 1 इंचाची पट्टी पायपिंगसाठी काढावी लागते. बघू शकता इथे अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण पट्टी जोडत तयार करायची आहे. एकदम व्यवस्थित आपलं कडेपर्यंत सुद्धा झालेलं आहे. हे सुद्धा व्यवस्थित पकडायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता हे व्यवस्थित लाईनीमध्ये झालं पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने ह्याच्यावरती पकडून इथे सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, हे झालं आपलं व्यवस्थित शिलाई मारून तयार झालेलं आहे. हे पहा, बघू शकता इथे पाठीमागच्या बाजूला एक प्रकारची इथे पट्टी तयार होते. हे पहा, बघू शकता. हे पहा, व्यवस्थित आपल्या शिलाईमध्ये सापडलं पाहिजे. हा कपडा फक्त तुम्हाला दाखवला त्या पद्धतीने. आता इथे एक प्रकारची आपली पट्टी तयार होते. बघू शकता इथे. जर कोणाला जर हात शिलाई करायची असेल ते सुद्धा मी तुम्हाला इथे समजून सांगते. हे पहा, बघू शकता ही आपली पट्टी तयार झाली व्यवस्थित. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने लगेच करून घ्यायचं आहे, म्हणजे समजायला सुद्धा पटकन तुम्हाला हे लक्षात येईल. आता हे झालं. जर तुम्हाला हात शिलाई करायची असेल तर तुम्ही कशा पद्धतीने करणार हे पहा. मग काय करायचं आहे, तुम्ही सोपी पद्धत सांगते. पट्टी काढताना फक्त क्रॉसमध्ये काढायची आहे आणि 1 इंचाची काढायची, ते तुम्ही हे फक्त लक्षात घ्यायचं आहे. आता इथे लक्षात आहे, हे पहा, तुम्हाला जर हात शिलाई करायची असेल तर मग तुम्ही अशा पद्धतीने पट्टी थोडीशी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे किंवा दुमडून घ्यायची असेल म्हणलं तरी सुद्धा चालेल. हे पहा, अशा पद्धतीने मग तुम्ही अशी पट्टी ठेवू शकता आणि इथे पूर्ण गळ्याला तुम्ही अशा पद्धतीने हातशिलाई सुद्धा करू शकता. गळ्याचा आकार सुद्धा असा व्यवस्थित येऊन जाणार आणि एवढी पट्टी असेल तर खूप दिसायला सुद्धा ती अशी व्यवस्थित दिसते, ते लक्षात घ्यायचं आहे. पहा, मग पूर्ण गळ्याला तुम्ही अशी शिलाई हातशिलाई करू शकता. किंवा हे पहा, हा कपडा इकडच्या बाजूला झाला, इथे एकदम ह्या कापडावरती, हे पहा लक्षात घ्या, ह्या कापडावरती जरी तुम्ही दाबटीप दिली, ह्या कापडावरती जरी दाबटीप दिली तरी ते दिसायला व्यवस्थित दिसेल. आणि मग नंतर तुम्ही अशा पद्धतीने पट्टी आतमध्ये थोडी थोडी घेऊन हातशिलाई करू शकता. हे अशा पद्धतीने मग पूर्ण गळ्याचा तुमचा आकारसुद्धा तिथे एकदम असा व्यवस्थित येऊन जाईल. आणि जर तुम्हाला पायपिंग करायचे असेल तर तुम्ही काय करणार मग, हे पहा, आता इथे लक्ष द्यायचं आहे, नवीन असतील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता ही पट्टी आपण पूर्ण तयार करून घेतली. आता लक्षात घ्यायचं आहे, आता हे नवीन असतील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, ते लक्ष देऊन बघायचं आहे. आता जर तुम्हाला पायपिंग टाकायचे असेल तर कशा पद्धतीने टाकायचे आहे हे पहा. आता इथे काय करायचं आहे तुम्ही, हे पहा, थोडीशी पट्टी अशी फोल्ड करून घ्यायची, इथे सुद्धा पुढच्या बाजूला. हे पहा, तुम्हाला किती जाड ठेवायचे असेल पायपिंग, नाजूक ठेवायचे असेल, तुमच्या इथे आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. खूप सोपं करून सांगितलं. आता इथे बघू शकता हे पहा, अशा पद्धतीने हे पहा, फक्त अशा पद्धतीने तुम्हाला इथे थोडं थोडं फोल्ड करत घ्यायचं आहे. इकडच्या बाजूला तुमचा एक धागा सुद्धा दिसणार नाहीये, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, इथे बरोबर तुमची शिलाई झाली ना, पायपिंग तुमची कधीही पलटी पडणार नाहीये, ते लक्षात घ्यायचं आहे. आता शिलाई कुठं मारायची ते सुद्धा तुम्हाला मी समजावून सांगते. आता इथे लक्ष द्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने आपण करून घेतलं.
तुम्हाला किती जाड नाजूक ठेवायचे असेल तुम्ही तुमची इथे ठेवू शकता. आता इथे मधल्या खच आहे बघू शकता, इथे त्या खचीमध्ये बरोबर आपली शिलाई बसली पाहिजे. एकदम सावकाश हे तुम्हाला करावं लागणार आहे आणि तुमची नक्की ह्यामध्ये प्रॅक्टिससुद्धा होणार आहे आणि तुम्हाला हे नक्की जमणारसुद्धा आहे. आता इथे हे पहा अशा पद्धतीने इथे मध्यभागी बरोबर तुमची शिलाई आली पाहिजे, तेव्हा पायपिंगसुद्धा एकदम अशी गोल येते आणि दिसायलासुद्धा अशी परफेक्ट दिसून जाते. बघू शकता इथे अशा पद्धतीने आणि गळ्याचा आकारसुद्धा तुमचा व्यवस्थितच येणार आहे. आता इथे आपल्याला पायपिंग टाकायला सुरुवात करायची आहे. बघू शकता हे अशा पद्धतीने पकडायचं आहे. सोपी पद्धत आहे, हे नक्की तुम्हाला जमणार आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. आता इथे सुरुवातीला थोडंसं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. थोडंसं आपल्याला इथे पॅक करून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. नंतर तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे. एकदम सावकाश आणि हे सविस्तर करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने अंगठ्याने अशा पद्धतीने हा कपडा असा घेऊन हे पहा बघू शकता इथे व्यवस्थित आणि सावकाश करा, म्हणजे तुमची शिलाई सुद्धा तिथे व्यवस्थित येऊन जाणार आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे अंगठ्याने व्यवस्थित पकडायचं आहे अशा पद्धतीने आतमध्ये घेऊन हा कपडा मग इकडच्या बाजूला घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने म्हणजे तुमचं तिथे एकसारखं येऊन जाणार, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता हे पहा अशा पद्धतीने सावकाश करा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे आकार सुद्धा आपला व्यवस्थित आलेला आहे, कारण की आपण पट्ट्या सुद्धा इथे क्रॉसमध्येच काढल्या. आता इथे बघू शकता परत एकदा हे पहा तुम्हाला किती जाड ठेवायचे असेल, नाजूक ठेवायचे असेल, तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. आता इथे बघू शकता हे पहा अशा पद्धतीने परत आता परत एकदा हे पहा अशा पद्धतीने फक्त तुम्हाला अशा पद्धतीने ते पकडत पकडत जायचं आहे. अंगठेचा वापर करा. हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये घेऊन हा कपडा असा घ्यायचा आहे. पूर्ण गळ्याला अशाच पद्धतीने आपल्याला इथे पायपिंग टाकायची आहे. हे पहा अशा पद्धतीने सावकाश करा आणि सविस्तर करा, तुम्हाला हे नक्की जमणार आहे. आता इथे सुद्धा अशा पद्धतीने पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाश आपली शिलाई बरोबर तिथे मध्यभागी बसली पाहिजे, तेव्हा पायपिंग सुद्धा दिसायला अशी व्यवस्थित दिसते. सावकाश आणि व्यवस्थित करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडून एकसारखी आली पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे. इथे बघू शकता इथे सुद्धा व्यवस्थित पकडा अशा पद्धतीने. हे पहा आणि इथे पूर्ण पॅक करून घ्या, जेणेकरून आपलं तिथे निघणार नाहीये. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. तिथे इथे बघू शकता आपली पायपिंग तयार झालेली आहे. हे पहा अशा पद्धतीने आणि पाठीमागची बाजू सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे पहा एकसारखी अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायची आहे. हे पहा बघू शकता इथे हे पहा, पूर्ण गळ्याची आपली पायपिंग इथे व्यवस्थित झाली. आता अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा पायपिंग करायची आहे. हे पहा, पाठीमागची पट्टी सुद्धा तुम्ही बघू शकता इथे. अशाच पद्धतीने केली ना पायपिंग तुमची कधीही तिथे पलटी होणार नाही, एवढं फक्त हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, बघू शकता इथे. हे पहा, अशा पद्धतीने गळ्याचा आकार आपला व्यवस्थित आलेला आहे. आता इथे पाठीमागच्या बाजूला सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. आपला आकार सुद्धा इथे बघू शकता आपला व्यवस्थित आलेला आहे. हे पहा, बघू शकता गळा सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने मी पकडलेला आहे. ज्या पद्धतीने आपण ब्लाऊज घालतो ना तीच पद्धती इथे मी वापरलेली आहे. पहा, अशा पद्धतीने. आणि गळ्याचा आकार सुद्धा तुम्ही बघू शकता आपला किती व्यवस्थित आलेला आहे. हे पहा, अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा पायपिंग करायची आहे, जेणेकरून काय होतं मग आपली पायपिंग तिथे पलटी सुद्धा होत नाही. बघू शकता गळ्याचा आकार असा व्यवस्थित आलेला आहे आणि आपली पायपिंग सुद्धा इथे पलटी सुद्धा झालेली नाहीये. हे तुम्हाला हे व्यवस्थित समजून सुद्धा सांगितलेलं आहे मी. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे, फक्त लक्षात ठेवा कशा पद्धतीने आपल्याला पायपिंग करायची आहे. आता इथे आपल्याला बाही जोडून तयार करायची आहे. बघू शकता ही पुढची बाजू आहे, ते लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि हे मार्किंग केलेलं पुढची बाजू आहे. तुम्हाला बाही सुद्धा कशा पद्धतीने कट करायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आता हे मार्किंग बघू शकता इथे तुम्ही, ते आपल्या पुढच्या बाजूला, कारण की ही आपली खोलगट बाजू आहे ती आपल्या पुढच्या बाजूला येते, ते लक्षात घ्यायचं आहे. ह्याच्यावरती सुद्धा कटिंगच्या वेळेस केलेलं मार्किंग आहे. ही सुद्धा आपली खोलगट बाजू आहे, ती आपली पुढची बाजू आहे. आता इथे काय करायचं आहे, हे पहा एक बाही मी घेते ह्याच्यामध्ये. हे पहा पुढची बाजू पुढच्या बाजूला ठेवायची आहे, खोलगट बाजू लक्षात ठेवा, फक्त कटिंगच्या वेळेस केलेलं मार्किंग आहे. हे पहा इथे मध्य आहे, हे पहा असं ठेवून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती पुढची बाजू पुढच्याच बाजूला अशी घ्यायची आहे. आता इथे काय करायचं आहे, मध्यापासून बाहेर जॉईन करायला सुरुवात करायची आहे. बरोबर असं मध्य ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने आता इथून सुरुवात करायची आहे. शिलाईमध्ये फक्त व्यवस्थित पकडा, जास्त असं कमी सुद्धा पकडायचं नाही आणि बाही कधीही खेचून लावायची नाहीये. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला बाही जोडत जोडत घ्यायची आहे. हे पहा ही बाही आपली एकदम अशी परफेक्ट सुद्धा पुरलेली आहे. हे पहा अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बाही जोडून तयार करायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपली एक बाजू जोडून झाली, आता इकडची बाजू घ्यायची आहे. अशा पद्धतीने पकडायचं आहे, इकडच्या बाजूला मध्यापासूनच जोडायला सुरुवात करायची आहे. ही सुद्धा बाजू हे पहा अशा पद्धतीने शिलाईमध्ये फक्त व्यवस्थित पकडा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे ही सुद्धा बाही आपल्याला एकदम अशी परफेक्ट पुरलेली आहे. थोडंसं शिल्लक राहिले तरी राहू द्यात, काही प्रॉब्लेम येत नाही. हे पहा आता इथे थोडंसं आपलं शिल्लक आहे, ते आपण नंतर कट करू शकतो. हे पहा अशा पद्धतीने मी कट करून घेते. थोडंसं माझं इथे शिल्लक आहे, एका लाईनीमध्ये हे मी कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने इकडची सुद्धा बाजू आपली थोडीशी शिल्लक आहे. हे पहा हे सुद्धा मी व्यवस्थित क्रॉसमध्ये घ्यायचं आहे, थोडंसं इकडे कमी कमी करत, ते लक्षात घ्यायचं आहे. ते मी कट करून घेतलं. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला परत डबल शिलाई ह्याच्यावरती घ्यायची आहे, जेणेकरून ती आपली पूर्ण पॅक होऊन जाईल.
इथे बघू शकता आपली बाही जोडून तयार झाली. हे अशा पद्धतीने सावकाश जोडा आणि खेचून जोडू नका. हे अशा पद्धतीने हे पहा, इकडची सुद्धा बाजू तुम्ही बघू शकता, ही झाली आपली जोडून तयार. आता दुसरी सुद्धा बाही त्याच पद्धतीने आपल्याला जोडून तयार करायची आहे, ते लक्षात घ्यायचं. हे पहा, ही पुढची बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे मार्किंगची आपली पुढची बाजू आहे, ते सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आता एक खोलगट बाजू पुढच्या बाजूला असते, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे असं ठेवायचं आहे मध्यभागी व्यवस्थित आणि इथून आपल्याला बाही जोडायला सुरुवात करायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पकडायचं आहे, फक्त इथं पकडायचं आहे, बाही अजिबात खेचून जोडून घ्यायची नाहीये, ते लक्षात घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे हे सुद्धा आपली परफेक्ट बाही पुरलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बाही जोडून तयार करायची आहे. आता इकडची बाजू हे बघू शकता, हे असं पकडायचं आहे याच्यावरती. आता इथून आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. शिलाईमध्ये फक्त पकडताना व्यवस्थित पकडायचं आहे, जास्त असं कमी सुद्धा पकडायचं नाहीये. अर्धा इंच पकडलं तरी सुद्धा चालेल. हे पहा, एवढं इथे मी शिलाईमध्ये पकडलेलं आहे, बघू शकता. अर्धा इंच पकडलं तरी सुद्धा चालेल. त्यानुसारच आपण शोल्डरमध्ये किती जास्त घ्यायचं आहे ते लक्षात घ्यायचं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. हे पहा, इथे सुद्धा आपल्याला हे जोडत घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने ही सुद्धा बाही आपल्याला परफेक्ट पुरलेली आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे शिलाईमध्ये पकडायचं असतं, ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. इथे आपल्या दोन्ही सुद्धा बाजूंच्या बाह्या जोडून तयार झाल्या. आता इथे लक्ष द्यायचं आहे, कारण की साधी बाही आहे त्यासाठी. हे पहा, बघू शकता, मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे, अशा पद्धतीने ठेवायचं आहे त्याच्यावरती. सर्वात महत्त्वाची गोष्ट हे पहा, इथे शोल्डर जॉईंट आहे ते लक्षात घ्यायचं आहे. आता असा टेप ठेवायचा आहे, बघू शकता, असा टेप ठेवायचा आहे. ही बाही माझी किती तयार आहे, तुमची तिथे किती सुद्धा असू द्या, 6 तयार आहे. हे पहा, 6 माझी तयार आहे. आता इथे काय करणार मग मी, इथं असं शोल्डर आहे बघू शकता. हे पहा, इथे एक मार्किंग करून घेणार मग मी. इथून इकडच्या बाजूला मी उंची माझी किती आहे, 6 आहे, तर मी काय करणार मग 6 वरती मार्किंग करून घेणार. इथे तुम्हाला हे मी सोपं करून सांगितलेलं आहे. आता इथे 6 वरती मार्किंग करून थोडंसं मोठं करा. त्याच पद्धतीने ही सुद्धा बाजू, हे शोल्डर आहे, आपण बाहीची उंची आत्ताच मोजली, 6 भरली, ते 6 इंचाचं मार्किंग ह्या बाजूला आपल्याला करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पकडायचं आहे 6 इंच ह्याच्यावरती बरोबर. आता इथे सुद्धा एक मार्किंग असं करून घ्यायचं आहे 6 इंचावरती, ते लक्षात घ्यायचं आहे. ही आपली बाहीची उंची झाली. आता इथे काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट हे पहा, आता हे मार्किंग झालं. आता इथे आपल्याला थोडंसं असं घडी करून घ्यायचं आहे आणि पूर्ण शिलाई मारत मारत घ्यायचं आहे वरच्या बाजूला. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे इथे. हे पहा, कारण की आपण पुढच्या बाजूला 1 इंच जास्त घेतो. साध्या बाहीमध्ये आपल्याला 1.5 इंच जास्त घ्यावं लागतं, अस्तरच्या बाहीमध्ये फक्त आपण 1 इंच घेतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये 1.5 इंच जास्त घेतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे हे आपण शिलाई करून घेतलं, त्यासुद्धा बाहीला आपल्याला त्याच पद्धतीने करायचं आहे. आता इथे लक्ष द्या, आपण अशी शिलाई मारून घेतली. आता इथे काय करायचं आहे, हे पाही केलेलं मार्किंग असं ठेवायचं आहे, बघू शकता. त्यासाठी आपण इथे मार्किंग केलं बाहीची उंची आणि असं मार्किंग आपण करून घेतलं. आता इथे आपण शिलाई केली, आता अशा पद्धतीने ठेवून घ्या, बरोबर ही आपली पट्टी तयार होणार आहे. बघू शकता इथे आपली पट्टी तयार होईल. मग इथे काय करायचं, 5 नंबरची शिलाई मारा, कारण की तिथे आपल्याला हात शिलाई करावी लागते. 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची आहे, अशा पद्धतीने लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला तिथे 5 नंबरची शिलाई मारायची आहे. बरोबर हे व्यवस्थित आले पाहिजे एका लाईनीमध्ये पट्टी, ते लक्षात घ्यायचं आहे. कमी जास्त होऊ देऊ नका, ते लक्षात घ्यायचं आहे. आता हे झालं आपलं व्यवस्थित, बघू शकता एका लाईनमध्ये आपली इथे पट्टी सुद्धा आलेली आहे. आता इथे काय करायचं असतं, तुम्ही इथे पूर्ण हात शिलाई करायची असते आणि ती 5 नंबरची आपण आता शिलाई मारली ना, ती शिलाई हात शिलाई झाल्याच्या नंतर मग ती काढून टाकली तरी सुद्धा चालते, ते लक्षात घ्यायचं आहे. पहा मग तुमची परफेक्ट इथे बाहीची उंची राहणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पहा परफेक्ट तुमची इथे बाहीची उंची मग राहणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. ही झाली आता परफेक्ट तुमची तयार बाहीची उंची, एवढं तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता इथे सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे, ह्या सुद्धा बाजूला तीच पद्धत वापरायची आहे. सर्वात आधी थोडीशी घडी करून घ्यायची आहे, पूर्ण शिलाई करत करत घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा हे झालं पूर्ण शिलाई करत करत घेतलेलं आहे. आता इथे आपण हे मार्किंग केलेलं आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती हे पहा बरोबर त्या मार्किंगवरती आपली ही घडी आली पाहिजे एका लाईनीमध्ये, ते लक्षात घ्यायचं आहे. किंवा तुम्ही नाही लक्षात आलं, नवीन असतात त्यांनी काय करायचं आहे, इथे सुद्धा असं मार्किंग करून घेऊ शकता किंवा एक लाईन मारून घ्यायची आहे. सोपी गोष्ट सांगितली तुम्हाला इथे. मग तुम्ही काय करू शकता, अशी घडी करू शकता, बरोबर तुमची मग तिथे एका लाईनीमध्ये येऊन जाईल, ते सुद्धा तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे 5 नंबरची शिलाई मारून घ्या, मग ती आपण हात शिलाई करायची आहे, नंतर ती काढून टाकली तरी सुद्धा चालते, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे अशी शिलाई मारत मारत आपल्याला इथे घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत तुम्हाला इथेच मी सांगितलेली आहे. हे पहा बघू शकता हे आपलं झालं आता व्यवस्थित. आता इथे बघू शकता तुम्ही, हे पहा ही मापाचा ब्लाऊजची बाही, हे पहा अशा पद्धतीने ठेवून बघा. हे पहा शोल्डर आहे, हे सुद्धा शोल्डरचं केलेलं मार्किंग आहे. हे पहा बघू शकता इथे अशी ठेवून बघायची आहे. हे पहा ही झाली आपली तयार परफेक्ट. ही सुद्धा बाजू मी तुम्हाला ठेवून दाखवते. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे बरोबर शोल्डरवरती. हे पहा अशा पद्धतीने जिथे लाईन आहे का तिथं, हे पहा ही सुद्धा झाली आपली व्यवस्थित, दोन्ही सुद्धा बाह्या इथे आपल्या व्यवस्थित झालेले आहेत, ते तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे.
हे पहा, अशा पद्धतीने पकडलं तरी चालेल, फक्त शोल्डर पकडताना हे व्यवस्थित पकडा. ही सुद्धा बाजू आपण इथे मोजून घेऊ शकतो, आपलं बरोबर आलेलं आहे का. हे पहा, असं पकडायचं आहे व्यवस्थित. हे पहा, बरोबर आलेलं आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही चेक करू शकता आपलं हे कमी जास्त झालेलं आहे का, आपलं हे बरोबर आलेलं आहे का. हे पहा, बघू शकता इथे, हे पहा, हे बरोबर आपलं इथे आलेलं आहे. आणि बाहीची उंची सुद्धा इथे बघू शकता आपली व्यवस्थित झालेलं आहे. दोन्ही सुद्धा आपलं व्यवस्थित झालेलं आहे, बघू शकता इथे. आता इथे आपल्याला चेक करायचं आहे आपलं व्यवस्थित आलेलं आहे का. हे पहा, असं पकडा. हे पहा, बघू शकता इथे, हे पहा, एकदम असं व्यवस्थित आलेलं आहे. आपला मुंडा सुद्धा तिथे पुढे मागे सुद्धा होणार नाही, इथे बघू शकता. आता इथे मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, कारण की इथे आपण थोडंसं क्रॉसमध्ये घेतो, अशा पद्धतीने आपल्याला इथे पकडावं लागतं. ते मी तुम्हाला फिटिंग करताना बरोबर सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. मग हे काय करावं लागतं, थोडंसं आपलं शिलाई झाल्याच्या नंतर ते कट करायचं आहे, लगेच कट करू नका. हे पहा, आता इकडची बाजू अशा पद्धतीने पकडायची आहे. हे पहा, बाहीवरती बरोबर आपली बाहीची बाजू इथे आलेली आहे. आता खालची बाजू सुद्धा आपण अशा पद्धतीने चेक करू शकतो. हे पहा, इथे सुद्धा आपलं थोडंसं क्रॉस आलेलं आहे, ते आपण नंतर कट करून घेणार आहोत फिटिंगच्या वेळेस. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपल्याला परफेक्ट पायपिंग कशा पद्धतीने करायची असते, गळ्याला पट्टी कशा पद्धतीने जोडायची असते आणि बाहीसुद्धा कशा पद्धतीने आपल्याला जोडायची असते ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने ब्लाऊज शिलाई करून ठेवायचा आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परफेक्ट आपल्याला ब्लाऊजची फिटिंग कशा पद्धतीने करायची असते संपूर्ण माहिती देणार आहे आणि खूप सोपी पद्धतसुद्धा सांगणार आहे. तर माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.